नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपल्याला एक महत्त्वाचा टॉपिक मी डिस्कस करण्यासाठी आलेलो आहे, ते म्हणजे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. वास्तविक कोणत्याही मेडिकल सायन्सेससाठी ॲडमिशन प्रोसेसमध्ये मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे आवश्यक असतं आणि हे कोणत्याही महाराष्ट्र राज्याच्या रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरकडून घेता येऊ शकत असतं. वास्तविक या संदर्भामधले एक महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर सांगणार आहे, तो म्हणजे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा नमुना हा CET सेलच्या गेल्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरवरती जो दिलेला आहे त्यानुसार जे काही बुकलेट आहे त्यानुसार ह्या आमच्या बुकलेटमध्ये तो केलेला आहे. तर तो सर्टिफिकेट फॉर मेडिकल फिटनेससाठीचा सर्टिफिकेटचा एक नमुना अनेक्झर H म्हणून मिळतं, की ज्या अनेक्झर H नावाचं सर्टिफिकेट आहे याच्यामधून आपल्याला बनवावं लागत असतो. आता मेडिकल फिटनेसचा नमुना जो आहे तो आपल्याला ॲडमिशन प्रक्रियेसाठी कधी लागतो, तर प्रत्यक्ष ज्यावेळेस आपल्याला प्रोसेस सुरू होणार आहे त्यावेळेस लागणार आहे. म्हणजे महत्त्वाचे एक डॉक्युमेंट आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण काही आता गॅप सर्टिफिकेट वगैरे आहे ना, हे परत आपण आणलं तरी चालतं की ज्यावेळेस कॉलेजवरती लागणार आहे, परंतु रजिस्ट्रेशनसाठी मात्र मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटची आवश्यकता असते. आणि हे अनेक्झर H नावाचं एक ब्रोशरमध्ये, इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये एक फिटनेस आहे, तो नमुना आपल्याला डॉक्टरांकडून घ्यायचा आहे. कोणत्याही रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर भारत देशातल्या डॉक्टरांकडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये त्या प्रॅक्टिशनरचा म्हणजे ज्या डॉक्टरांचं नाव, त्यांचं पूर्ण नाव हाताने लिहिलं जरी असलं तरी चालू शकतं, त्यांचं रजिस्ट्रेशन नंबर आणि त्यांची सिग्नेचर आणि सिक्का त्याच्यावरती पाहिजे, आणि जे ॲड्रेस आहे, जो पत्ता आहे, त्यांचा पत्ता कोणता आहे तो एका बाजूला हाताने लिहिला तरी चालेल, सिक्का असला तरी चालू शकेल. त्याचबरोबर <coughs> ज्या दिवशी हे सर्टिफिकेट इश्यू केलं आहे, म्हणजे त्यांनी दिलेलं सर्टिफिकेट आहे, त्याची डेट पण त्याच्यावरती मेन्शन असली पाहिजे आणि विद्यार्थ्याचं नाव वरती लिहिलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर हा जो फॉर्मेट आहे तो जे डॉक्टरांचं लेटर हेड असतं त्या लेटर हेडवरती सुद्धा आपण ते घेता येऊ शकतं. मी तुम्हाला एक नमुना याच्यामधला मेडिकल फिटनेसचा दाखवणार आहे. तो म्हणजे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा एक त्यांचं जे लेटर हेड आहे त्या लेटर हेडवरती हा नमुना तुम्ही घेऊ शकता आणि त्या लेटरवर अशा प्रकारचं लेटर हेड आहे, ह्या लेटरवरती हे अनेक जर एचचा फॉर्मेट छापून घेऊ शकता. हे डॉक्टरांच्या हस्ते याच्यामध्ये नाव लिहायचं आहे. इथं तुम्हाला त्या डॉक्टरांच्या त्यांच्या हातानेच तुम्हाला त्या ठिकाणी डेट आहे, ज्या ठिकाणी डेट आहे ती डेट लिहावी लागणार आहे. आजपर्यंत मी सांगत होतो की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटची काय सध्या लगेच बनवू नका, पण आज बनवायला चालू केलं तरी चालू शकतंय. इकडे तुम्हाला पत्ता छापलेला असेल किंबहुना हाताने लिहिला तरी चालू शकतंय, लेटरहेडवरती पण येऊ शकतंय. डॉक्टरांचं पूर्ण नाव, रजिस्ट्रेशन नंबर आणि त्यांचा सिक्का इथं एका रकान्यामध्ये करायचा आहे, इथं सही असली पाहिजे. हा नमुना आपण तयार करून ठेवा.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणतंही फिटनेस सर्टिफिकेट चालत नाही. जे एनेक्झर H नावाचं सर्टिफिकेट आहे ते CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेलं आहे, तेच तुम्हाला बनवावं लागत असतं. आपल्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे MCC all India counselling प्रोसेसमध्ये किंवा CET सेलवरती आपल्याला आवश्यक असतं. आणि त्या संदर्भातल्या सर्व जे काही डॉक्युमेंट्समधील सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट हा आहे. सर्वजण तुम्ही हे डॉक्युमेंट तयार करून ठेवा. वेगळा हा प्रिस्क्राईब फॉर्मेटमध्येच आपल्याला बनवून द्यावं लागणार आहे, त्यामुळे 100% दुसरं चालणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या डॉक्टरांना चालू शकतं, कोणत्याही रजिस्टर्ड प्रॅक्टिशनरकडून घेतलं तरी चालतं आहे. सरकारी दवाखान्यातल्या RHमधील, PHCमधील, सिव्हिल हॉस्पिटलमधील किंवा प्रायव्हेट प्रॅक्टिशनर करणाऱ्यासुद्धा डॉक्टरांकडून घेतलं तरी चालू शकतं. एकंदरीत मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावं लागतं प्रत्यक्ष फॉर्म भरताना, त्यामुळे ते सर्टिफिकेट तुम्ही सर्वांनी डाउनलोड करून घ्या, त्याचबरोबर ते प्रिंट करून घ्यायचं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी एक एक व्हिडिओ आम्ही तुमच्या सेवेसाठी आणत असतो. कदाचित हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छितो की आपलं हे बुकलेट आहे CMG career making guidance नावाचं, हे मेडिकल ॲडमिशन प्रोसेसचं गाईडलाईन्स आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन आणि कट ऑफ SML wise एम्सपासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व गोष्टी याच्यामध्ये देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. ह्या सर्व गोष्टीसाठी आपल्याला जर पाहिजे असेल तर याचे बुकलेटची किंमत 450 रुपये, तुम्ही आम्हाला 350 रुपये याची फीज आणि पोस्टेज 50 रुपये असं 400 रुपये पाठवलं तर आम्ही तुमच्या घरपोच, त्याबरोबर ॲड्रेस आणि स्क्रीनशॉट आम्हाला विहित आमच्या जे काही नंबर व्हॉट्सॲपवर जे दिलेलं आहे त्या नंबरवरती जर पाठवलं तर तुम्हाला 100% 4 दिवसामध्ये बुकलेट देण्याचा प्रयत्न करू. आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही पेड काउन्सिलिंग असं लिहू शकता. प्रत्येक डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये डिटेल्स इन्फॉर्मेशन, त्याचबरोबर ऑथेंटिक सर्व गोष्टी फॉर्म भरण्यापासून कॉलेजपर्यंत जाईपर्यंत, किंबहुना मॅनेजमेंट कोटा, NRI quota, इतर राज्यामधील काउन्सिलिंग प्रोसेसमधील गायडन्स, त्याचबरोबर सर्व कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स, कॅटेगरीमध्ये मिळणारे फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर कट ऑफ आणि प्रत्येक राऊंडचे नियम, सर्व CET सेलसारख्या सर्व ऑथोराइज्ड सिस्टमचे सिस्टमॅटिक सर्व गोष्टी डे टू डे डेली अपडेट्सच्या माध्यमातून, लिंकच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून किंवा आपल्या मेसेजच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रत्येक टप्प्यावरती आम्ही गायडन्स ही सिरीज चालूच आहे. आपल्या सर्वांना त्याच्यामध्ये यायचं असेल तर तुम्ही आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊ शकता. असे विद्यार्थी आमच्या पेड काउन्सिलिंग असं या नंबरवरती पाठवून, व्हॉट्सअप पाठवून ठेवा. 100% आमची टीम तुम्हाला डिटेल्स आमची प्रक्रिया सांगेल आणि त्यानंतर आपण या सर्व प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतो. <clears throat> आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आपला आजपर्यंत जर चॅनल पाहत असूनसुद्धा सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सच्या सिरीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे इसेन्शियल आहे, 100% इसेन्शियल आहे ॲडमिशनसाठी पण, त्याचबरोबर फॉर्म फिलिंगसाठी सुद्धा. म्हणजे ज्यावेळेस रजिस्ट्रेशन आपण CET सेलकडे किंबहुना MCCकडे करतो त्यावेळेससुद्धा याची आवश्यकता आहे. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये कदाचित तुमच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा शंका राहिली नसेल, एवढेच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.